नमस्कार, मी प्रिया, Priya's Incredible Point या मराठी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. खूप महिन्यांचा गॅप पडला आहे. कारण असं आहे की माझी डिलिव्हरी होती. सांगायला आनंद होतो की मला आता मुलगी झाली आहे. त्यामुळे काय होतं की बऱ्याच गोष्टी बघाव्या लागतात. माझी स्वतःची रिकव्हरी होती, बाळ लहान होतं, त्यामुळे व्हिडिओ करायला वेळ मिळत नव्हता. I hope तुम्ही समजून घ्याल मला. <clears throat> त्यानंतर तुम्ही जो काही विषय माझ्याजवळ सांगितला होता की ज्या विषयावरती तुम्हाला व्हिडिओ हवा आहे त्याच विषयावरती मी हा व्हिडिओ घेऊन आले आहे. <clears throat> विषयाचं नाव आहे लग्नासाठीचा makeup आणि फोटो पोजसाठीच्या काही खास टिप्स. ठीक आहे, अगोदरचा जो काही फोटो पोजेससाठीचा जो काही मी व्हिडिओ केला होता <clears throat> ज्याच्यामध्ये मी तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या होत्या, काही टिप्स दिल्या होत्या, तो तुम्ही अतिशय छान पद्धतीने त्याला प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे खरंच मनापासून आभार. अशाच मला प्रेम देत राहा, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा आणि Priya's Incredible Pointच्या फॅमिलीचा तुम्ही हिस्सा होत राहा. टॉपिक आहे की लग्नासाठीच्या makeup चा आणि फोटोसाठीच्या काही खास टिप्स. सगळ्यात पहिली टीप आहे की स्वतःच्या चेहऱ्याची नीट काळजी घ्या. अर्थातच तुम्ही म्हणत असणार ही काय टीप झाली, ते तर आपण घेतोच, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते, आता तुमचं लग्न ठरलंय तर काय होतं, बऱ्याचदा आपलं मुला मुलींचं बोलणं सुरू होऊन जातं. त्यामध्ये काय होतं की जागरणं होतात आणि त्याचा नकळतपणे परिणाम काय होतो, आपल्या स्किनवरती होतो, आपल्या चेहऱ्यावरती होतो. अशाने काय होतं की आपल्या चेहऱ्यावरती डार्क सर्कल्स यायला लागतात, पिंपल्स यायला सुरुवात होते आणि ऐन लग्नाच्या दिवशी किंवा लग्नाच्या दोन दिवस अगोदर तुम्ही जर पार्लरला गेलात आणि तिला म्हटलं की माझे डार्क सर्कल्स आणि पिंपल्स तू कव्हर कर, तर ती पण नाही करू शकणार. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो रोल येतो तो म्हणजे असा की आपण आपल्या स्किनची स्वतःची स्वतःच काळजी घ्यायला हवी. अर्थातच काय करायला हवं तर तुम्ही म्हणणार की मग जागरण नाही करायचं, मग काय बोलूच नाहीत का, तर अर्थातच नाही. तुम्ही बोला, एन्जॉय करा तुमचे दिवस, पण दिवसभर खूप सारं पाणी प्या, जेणेकरून तुमची बॉडी जी आहे ती हायड्रेट राहील. त्यानंतर तुमचं जागरण होतं, त्यामुळे काय होतात की डार्क सर्कल्स येतात. त्यासाठी तुम्ही काय करू शकता तर चांगल्या चांगल्या ब्रँडच्या, टॉप ब्रँडची तुम्ही क्रीम यूज करू शकता, तुम्ही नाईट रुटीन फॉलो करू शकता. कुठल्या पद्धतीचं नाईट रुटीन फॉलो करायला पाहिजे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर ते तसं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी त्याचा देखील व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्या तुमच्याकडे तुमच्यासाठी शेअर करेल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही लग्नाच्या अगदी पंधरा दिवस अगोदर किंवा मी तर म्हणेल महिनाभरा अगोदरपासून तुम्ही स्वतःची काळजी घ्यायला सुरुवात करा. टीप नंबर दोन, नवीन प्रोडक्ट्स वापरू नका. काय होतं, बऱ्याचदा मुलींचं लग्न ठरतं, मुली खूप खुश असतात, आनंदात असतात, अगं बाई आता माझं लग्न ठरलंय, आणि चक्क मुली बाजारात जाऊन नवीन ब्रँडेड अशा महागड्या क्रीम घेऊन येतात आणि चेहऱ्यावरती लावायला सुरुवात करतात. अशाने काय होतं माहिती आहे का, की तुम्ही जेव्हा नवीन ब्रँडच्या क्रीम यूज करतात की ज्याची तुमच्या स्किनला सवयच नाही आहे, अशाने ऐन लग्नाच्या दिवशीपर्यंत तुमचा चेहरा काळवंडलेला असतो, पिंपल्स आलेले असतात, कसा तरी चेहरा तुमचा दिसायला लागतो. त्याच्यामुळे मी अगदी रिक्वेस्ट करून सांगेल मुलींना, जर तुमचं लग्न ठरलंय तर कृपया तुम्ही नवीन ब्रँडच्या क्रीम आणून चेहऱ्यावरती प्रयोग करू नका, कारण चेहरा हा प्रयोगासाठी नाही आहे, तो आपल्याला सुंदर दिसण्यासाठी ठेवायचा आहे. अर्थातच ज्या क्षणाला तुम्हाला असं दाखवायचं आहे लग्नाच्या दिवशी की मी खूप सुंदर आहे, त्या दिवसासाठी तुम्हाला तुमचा चेहरा टवटवीत आणि छान ठेवायचा आहे. त्यासाठी मी तुम्हाला हेच सजेस्ट करेल की तुम्ही जे रुटीन अगोदर फॉलो केलेलं आहे किंवा आजपर्यंत तुम्ही फॉलो करत आला आहात तेच प्रोडक्ट किंवा त्याच क्रीम तुम्ही लग्नासाठी देखील वापरू शकता. लग्न ठरलंय, खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे, पण त्या आनंदाच्या भरामध्ये कुठलेही चुकीचे प्रोडक्ट आणून आपल्या चेहऱ्यावरती लावू नका. टीप नंबर तीन, makeup ची अगोदर ट्रायल घ्या. आता हे काय, तर जेव्हा आपलं लग्न ठरत असतं किंवा एखाद्या मुलीचं लग्न ठरतं त्यावेळेस तुम्ही पार्लरवालीला बुक करता. तर आता अशी पद्धत निघाली आहे की तुम्ही जे काही पॅकेज ठरवता makeup चं, त्या ज्या दिवशी तुमचं लग्न आहे त्या दिवशीचं makeup चं जे काही पॅकेज ठरवता तर ते पॅकेजच असं ठरवा की जेणेकरून एक आठ दिवस अगोदर लग्न लग्नाच्या दिवशीच्या आठ दिवस अगोदर ती पार्लरवाली तुम्हाला त्या दिवशी तुम्ही जशा दिसणार आहात तसाचा तसा makeup तुम्हाला आठ दिवस अगोदर पार्लरमध्ये करून दाखवेल. याने काय होईल की तुम्हाला त्या दिवशी आपण कसं दिसणार आहोत याची तुम्हाला अगोदर कल्पना येईल. आणि अशाने काय करता येईल तुम्हाला की तुम्हाला आयडिया आल्यामुळे तुम्ही काय करू शकता, जर तुम्हाला कुठे कमी जास्त वाटत असेल, तर लिपस्टिकचा रंग आवडत नसेल, जर तुमचा आयशॅडोचा रंग तुम्हाला व्यवस्थित वाटत नसेल तर तुम्ही तिला अगोदरच सांगू शकता की बाई ग, त्या दिवशी मला लग्नाच्या दिवशी जो जो आहे तर मला ह्या रंगाची लिपस्टिक नकोय, मला थोडी लाईट शेडमधली लिपस्टिकच चांगली वाटेल, तर तू तीच अप्लाय कर म्हणून मला. त्यानंतर काय होतं की तुम्ही हेअरस्टाईल बघू शकता. त्या दिवशी लग्नाच्या दिवशी जे काही हेअरस्टाईल आहे तर ती तुम्ही कशी हेअरस्टाईल ती केल्यानंतर तुम्ही कसं दिसणार आहात हे तुम्हाला कळेल. जर ती तुम्हाला सूटच होत नसेल चेहऱ्याला तर तुम्ही ती देखील बदलू बदलून घेऊ शकता. अशाने काय होतं, makeup ची अगोदर ट्रायल घेतल्याने काय होतं की तुम्ही तुम्हाला एक आयडिया येते, तुम्हाला एक कल्पना येते की आपण त्या दिवशी कसं दिसणार आहोत. आणि त्याने काय होईल तुम्हाला की जर तुम्हाला असं वाटत असेल की नाही बाबा की मी ह्या साडीवरती असा makeup करायला हवा, तर तू ते तुम्ही पार्लरवालीला त्या दिवशी सजेस्ट करू शकता, जेणेकरून तुम्ही तुमच्या लग्नाच्या दिवशी अतिशय छान आणि सुंदर दिसणार. मग आता तुम्ही म्हणत असाल की हे तर झालं श्रीमंतांचं किंवा हाय क्लास लोकांचं की मग त्यांच्याकडे पॅकेजेस असतात आणि ते घेतील म्हणून ते पॅकेजेस, पण मग मिडल क्लासवाल्या मुलींनी काय करायचं, तर त्याच्यासाठी आहे पुढची टीप. टीप नंबर चार, आपण आपल्या चेहऱ्याला ओळखायला शिकलं पाहिजे. अर्थात जशा मुली तारुण्यावस्थेत येतात तेव्हा त्या कॉलेजला जायला लागतात, तर आणि त्यावेळेस काय होतं की थोडं दिसण्याकडे जर आकर्षण जास्तच वाढतं कॉलेजला गेल्यानंतर. मग आपण काय करतो, ही क्रीम वापर, ती क्रीम वापर, कारण शाळेपर्यंत आपण काहीच वापरत नसतो आणि जेव्हा आपण कॉलेजला जातो त्यावेळेस नवीन नवीन गोष्टी आपण वापरायला सुरुवात करतो. मग बऱ्याचदा असं होतं की अरे ही क्रीम माझी मैत्रीण वापरते तर ती मी वापरली, पण वापरल्यानंतर काय झालं तर तिला ती सूट झाली पण माझ्या चेहऱ्यावरती पिंपल्स आले. ठीक आहे, मग काय होतं की नाही ही ही नको वापरायला, मग आपण परत दुसरी क्रीम वापरतो. असं करत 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 तुम्हाला एक अंदाज आलेला असतो की माझी चेहऱ्याची स्किन जी आहे किंवा माझा स्किनचा जो टाईप आहे ते कुठल्या पद्धतीमध्ये मोडतो. एक तर ऑइली आहे किंवा ड्राय आहे किंवा ड्राय आणि ऑइली दोन्ही मिक्स आहे, कॉम्बिनेशनमध्ये आहे. तर हे तुम्ही ओळखायला शिकलं पाहिजे. कारण काय होतं बऱ्याचदा आपण सर्वच जण काय असतं आणि सगळ्यात जास्त मुलींचं किंवा एक लेडीजचं आयुष्य कसं असतं बाईचं, की एक तर ती कामात बिझी असते किंवा लग्नाच्या अगोदर शिक्षण, क्लासेस याच्यात सगळं आपण जातो. त्यामुळे रोज काय वापरतो किंवा रोज वापरलेल्या प्रोडक्टचा आपल्या चेहऱ्यावरती काय परिणाम होतो हे आपण बारकाईने अभ्यासतच नाही. मग अशाने काय होतं की ज्या वेळेस तुम्हाला तुमच्या आयुष्यातला एखादा महत्त्वाचा प्रसंग असतो, कोणाच्या साखरपुड्याला जायचं असतं किंवा स्वतःचं लग्न असतं, अशा वेळेस तुम्हाला आपल्याला कळत नाही की काय आपण वापरलं पाहिजे किंवा आपण कुठले क्रीम यूज करायला पाहिजे, कुठले प्रोडक्ट्स घ्यायला पाहिजेत किंवा पार्लरवाली जे काही यूज करते ते आपल्या स्किनसाठी व्यवस्थित आहे का, सुटेबल आहे का, त्याने आपल्याला हा त्या लग्नाच्या makeup रिमूव्ह केल्यानंतर आपल्याला त्याचे काही रिॲक्शन तर नाही येणार ना. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित पाहायला हव्यात. पण हे केव्हा शक्य होईल, जेव्हा तुम्ही तुमच्या चेहऱ्याचा, तुमच्या स्किनचा व्यवस्थित अभ्यास कराल, ती स्किन ओळखायला शिकाल, त्याच्यावरती प्रेम करायला शिकाल, त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल की आपली स्किन टोन किंवा आपली स्किन कुठल्या पद्धतीची आहे आणि ज्या पद्धतीची तुमची स्किन आहे त्या पद्धतीचे तुम्ही प्रोडक्ट्स वापरायला हवे, ते व्यवस्थित निवडायला हवे. मग तुम्ही काय करू शकता, तुम्ही जे काही रेग्युलर प्रोडक्ट्स आतापर्यंत वापरले आहे जे तुम्हाला सूट होतात तेच मिडल क्लास मुलींनी लग्नाच्या वेळेस वापरायचे. इतरत्र कुठेही पैसा न घालता त्याच तेच प्रोडक्ट तुम्ही तुमच्या स्किनसाठी वापरू शकता. makeup तुम्ही करून घ्या, पण जे काही क्रीम म्हणा किंवा जेल बेस प्रोडक्ट असतात जे तुम्हाला वापर म्हणजे तुम्ही रोज रुटीनमध्ये लावता ते तुम्ही तेच वापरा. दुसरे ब्रँड चेंज करून किंवा दुसरी कंपनी चेंज करून ते वापरू नका.
नंबर पाच, फोटो पोजसाठीच्या काही खास टिप्स. ठीक आहे, लग्नाच्या वेळेस प्रत्येकीलाच असं वाटतं की माझे फोटो अतिशय छान आणि सुंदर यावे, पण काय होतं कारण तर मी तुम्हाला सांगते, तुम्हाला ॲक्च्युअल माहीत नसते की तुमची तुम्ही कुठल्या पोजमध्ये छान दिसता किंवा तुम्ही कुठल्या बाजूने चांगले दिसता किंवा तुम्ही कशा पद्धतीने उभे राहिल्यानंतर तुमचा फोटो खूप छान निघतो. लग्नाच्या दिवशी काय होतं की ऑलरेडी खूप विचार डोक्यामध्ये असतात. तो फोटोग्राफर बिचारा येतो, तो सांगतो इकडे हात ठेव, इथे हनुवटीला हात ठेव, तर मुंडावळ्यांना धर, इकडे बघ तिकडे बघ, असं केल्यानंतर ते तुम्हाला फोटो पोजेस सांगतात आणि तशात ते आपण फोटो काढून घेतो. पण ज्यावेळेस ते फोटो आपल्या हातात येतात किंवा आपल्याला सॉफ्ट कॉपी मिळते त्यावेळेस असं वाटतं शी, अतिशय घाण फोटो आले आहेत आपले, असं वाटतं. पण काय होतं, लग्नाच्या दिवशीच आपल्याला छान दिसावं असं वाटतं, पण दिसल्या जात नाही. कारण काय, तर ह्या अगोदरच्या मी काही ज्या टिप्स सांगितल्या तेच तुमची कारणं असू शकतात. म्हणजे काय, तर तुम्ही स्वतःची काळजी नीट घेत नाही. त्यानंतर काय होतं की तुम्हाला makeup कसा हवा हे तुम्ही अगोदर जर बघितलेलं नसेल तर त्या दिवशी ऐन वेळेवरती तुमची फजिती होऊ शकते. त्यानंतर काय होऊ शकतं की तुम्ही तुमच्या चेहऱ्याची चेहऱ्यासाठी जे काही प्रोडक्ट वापरतात ते तुम्ही नीट व्यवस्थित वापरायला हवे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी असते की फोटो पोज चांगली येण्यासाठी काही गोष्टी असतात, ज्या काही खास बारीक टिप्स असतात, त्या काय आहेत तर त्याच्यावरती मी एक सेपरेट व्हिडिओ केला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. वरती आय बटनला पण त्याची लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे चेकआउट करू शकता. तो व्हिडिओ नक्की बघा. त्याच्यामध्ये मी हेच सांगितलं आहे की कुठल्या पद्धतीने फोटो काढल्यानंतर तुमचे फोटो चांगले येतात. ज्यांना फोटो काढण्याची आवड नाही आहे किंवा ज्यांना असं वाटतं की माझे फोटो खूपच घाण येतात किंवा चांगले येतच नाही किती काढले तरी, अशांनी तो व्हिडिओ नक्की बघा. ते तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला स्वतःमध्येच कॉन्फिडन्स येईल आणि तुम्ही स्वतःचा फोटो काढल्यानंतर तुम्ही स्वतःच पाहून खुश व्हाल की नाही, खरंच मी पण छान दिसू शकते. साठीचा जे काही आहे महत्त्वाच्या काही गोष्टी असतात त्या तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा आणि त्यानुसार लग्नाच्या दिवशी पण फोटो पोज देताना त्याच पद्धतीच्या फोटो पोज द्या ज्याच्यामध्ये तुम्ही कम्फर्टेबल आहात. स्माईल छान द्या, स्मित हास्य छान करा. जिथे तुम्हाला क्लोजअप आवडत असेल तिथे क्लोजअप द्या, जिथे स्मित हास्य वाटत असेल तिथे त्या फोटो पोजला जे सूट होत असेल त्या याच्याने तुम्ही ते फोटोज शूट करा. त्यानंतर असं असतं की लग्नामध्ये कपल फोटो पण असतात, त्या कपल फोटो पोजसाठी जर तुम्हाला काही टिप्स हव्या असतील किंवा काही पोजेस तुम्हाला असं वाटत असतील की ज्या छान पोजेस आहेत ते आम्हाला प्लीज शेअर कर, तर मी त्या देखील शेअर करेल. ते तसं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि ह्या काही महत्त्वाच्या पाच टिप्स होत्या ज्या मला असं वाटलं की तुमच्यापर्यंत शेअर कराव्या, महत्त्वाच्या गोष्टी त्या मी तुमच्यापर्यंत शेअर केल्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Priya's Incredible Point या चॅनलची सगळ्यात मोठी फॅमिली व्हायला तुम्ही मदत करा.